या रेल्वे प्रशासनाचं करायचं काय? या रेल्वे प्रशासनाचं करायचं काय? या महसूल प्रशासनाचं करायचं काय? या महसूल प्रशासनाचं करायचं काय?
सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा.
जय भवानी, जय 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 जय.
या ठिकाणी एक मिनिट, इकडे असेल रे. पोलीस प्रशासनाने आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने मदत केली होती. पोलीस प्रशासनाने आपल्या मागण्यांची दखल घेऊन त्यांना पत्रही दिलं होतं, पण तहसीलदार साहेब, रेल्वे अधिकारी साहेब यांनी त्यांना पत्र देऊनही आले नाही ते. या नंतर त्यांनी आमच्या प्रश्नांची दखल घेतली नाही तर मोठं आंदोलन करून, आंदोलन तीव्र करून त्यांना धडा शिकवण्यात येईल किंवा त्यांच्याकडून मागण्या पूर्ण करून घेण्यात येईल, असं मी या ठिकाणी सांगतो. व रेल्वे पोलीस प्रशासनाने ज्या पद्धतीने आम्हाला मदत केली किंवा सहकार्य केलं, त्यामुळे आम्ही जास्त वेळ रस्ता रोको न करता रस्ता रोकोचं विसर्जन करतो आहोत. नागरिकांना त्रास होऊ नये म्हणून रस्त्या रोकोला थांबवतो आहोत. यानंतर जर ही दखल चांगल्या पद्धतीने घेण्यात आली नाही तर मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन यापुढे छेडण्यात येईल, अशी ग्वाही, अशा पद्धतीची गोष्ट सांगून मी या ठिकाणी आंदोलनातून माघार घेतो.
पत्र.
पत्र आहे.
एक मिनिट.